नमस्कार मित्रांनो, हा माझा नातू वियांश, वियांश तेजस वाकचौरे पुणेकर. हा माझा मुलीचा मुलगा आहे आणि खूप ॲक्टिव्ह आहे, खूप गोड आहे. तुम्हाला आता ते त्याच्या एक्सप्रेशनवरून दिसतच असेल. मी त्याला भेटायला गेलो आणि भेटायला गेलो की त्याचं बाकीचं काही नसतं, तो मला फक्त तो मला आबा म्हणत असतो. आमच्या घरात फक्त एकमेव वियांशच आहे की जो मला आबा म्हणतो. का कोणास ठाऊक त्याला कुठून सुचलं आणि तो आबा म्हणायला लागला. आणि आबा आले की बस त्याला कुठं ना कुठं बाहेर फिरायला जायचं असतं. त्याला खायला नको, काय ना काय नको, फक्त बाहेर फिरायला जायचं असतं. आणि त्याने आईवडिलांबरोबर फिरत असताना त्याने ज्या ज्या काही गोष्टी बघितलेल्या आहेत त्या ठिकाणी त्याला जाऊन त्याला आनंद व्यक्त करायचा असतो. तर बघा, ह्या बग्ग्या त्याने बघितल्या होत्या, तर त्या ठिकाणी त्याने मला नेलं. त्या बग्ग्यांवर तो बसला, खेळला, त्या घोड्यांच्या अवतीभोवती फिरला. त्याला काय लागत असेल ते तिकडं बाहेर आम्ही फिरायला जातो, जे वाटलं ते खायचं असेल ते खातो. जिकडं जे जे त्याला बघायचं असतं, जे जे त्याला आठवतं त्या त्या ठिकाणी तो मला फिरवत असतो. हे पहा, आता हे मेट्रोचं स्टेशन, ही पुण्यातली नदी, जे शनिवारवाडा परिसर आहे हा. आणि त्या नदीकाठी आम्ही फिरायला गेलो आणि तिथून तो आता मला मेट्रो दाखवतो. तिथून मेट्रो कशी चालती ते तो मला दाखवायचं बघतो. आता मेट्रोची वाट पाहतो, पुढची मेट्रो आली का ती मेट्रो कशी जाती ते मला सांगणार आहे. आणि मेट्रो बघून झाल्यानंतर आता आमचा दौरा एका बागेकडे वळाला. आता बागेत व जात असताना तिथे एक मंदिर त्याला दिसलं. त्या मंदिरात काय आहे ते बघायचं होतं. पहा, तो खिडकीतून बघतोय, पण ते खिडकीतून पण दिसलं नाही. मग तो शेवटी बसला आणि बस खेळायला लागला. खेळत असताना मग त्याला आठवतं, नाही आपल्याला बागेत जायचं. आणि मग आम्ही बागेकडे निघालो. बागेकडे निघालो तर आम्ही अशा वेळेस बागेत गेलो ज्यावेळेस बाग बंद झालेली होती. आणि आता बाग बंद असल्यामुळं बागेत तर जायचं आणि बाग तर बंद आहे, बागच्या गेटला कुलूप लावलेलं आहे. मग आम्ही आजूबाजूला विचारलं की बाग कधी उघडेल. मग त्या आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं की बाग उघडायला वेळ आहे. मग मी म्हटलं, वियांश, आता बागचे जे आहेत ते बाबा ते थोड्या वेळाने येतील. मग ते थोड्या वेळाने येतील तर मग आमचं बाबांची वाट बघायचं चाललंय. हे पहा, तो बागेच्या पुढं दारा गेटसमोर चकरा मारतोय. घरी नाही जायचं, त्या बागेजवळच बसायचं. त्या गेटच्या बाहेर चकरा मारत बसला. आत कुणी आहे का ते गेटजवळ जाऊन बघतो, गेटजवळ चकरा मारतो. तिथं मला वेगवेगळ्या गोष्टी पटवून सांगतो की आपल्याला घरी का जायचं नाही, तर त्याचं कारण तो मला तिथं बागेजवळ उभा राहून मला सांगतोय तो. त्याला ॲक्च्युली कंटाळा आला पण दाखवायचं नाही ना. मग आबांना जर आपण कंटाळा दाखवला तर आबा आपल्याला घरी नेतील आणि त्याला घरी तर जायचं नाही. म्हणून मग तो काय करतो, मला काहीतरी अ, अशा तो मला गोष्टी सांगणार. तो मला हे पहा, ते कुलूप आता उघडतील, बाबा येतील, आता कुलूप उघडतील, असं करतील, तसं करतील, तो आतमध्ये आहेत का बाबा, असं वेगवेगळ्या वेगवेगळ्या तो मला कारणं सांगून मला तिथं थांबण्यास तो भाग पाडत होता. शेवटी चकरा मारून मारून थकला आणि तिथंच मग तो गेटजवळ बसला. मित्रांनो, खूप ग्रेट असते तर नातू आणि त्यांच्या मनासारखं त्यांना करायचं असतं.